निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. माळशिरस तालुक्यातील कुसमोड गावचे युवा नेते माजी उपसरपंच रणजीत मदने पाटील यांचा वाढदिवस नुकताच संपन्न झाला. हार, फुले, केक आणि फटाके अशा अनावश्यक खर्चाला फाटा देत आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या हेतूने युवा नेते माजी उपसरपंच रणजीत मदने पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष आंदोलनवीर अजित भैया बोरकर यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी सरपंच महावीर धायगुडे, मनोहर लवटे, अनिल लेंगरे, अर्जुन वाघ, सचिन मदने, अज्ञान कोळेकर, नंदकुमार मदने यांच्यासह गावातील अनेक ज्येष्ठ मान्यवर उपस्थित होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष आंदोलनवीर अजित भैया बोरकर यांचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्वेसर्वा राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात काम सुरू आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, त्यांना न्याय देण्यासाठी अनेक आंदोलने केली, मोर्चे काढले, अधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्यांना धारेवर धरून शेतकऱ्यांची कामे करण्यास भाग पाडले. पिकांचे प्रश्न, खतांचे प्रश्न, उसाचा प्रश्न, लाईट डीपीचे प्रश्न असे अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावले आहेत. युवा नेते माजी उपसरपंच रणजीत मदने पाटील यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. रक्तदान हे श्रेष्ठ दान या उद्देशाने घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास ग्रामस्थांमधून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. यावेळी रक्तदान केलेल्या प्रत्येक रक्तदात्यास पाण्याचा जार आणि स्कूल बॅग भेट देण्यात आली. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने माजी उपसरपंच रणजीत मदने पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.